नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की chandan kanya yojana दोन हजार चोवीस. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या मुलींना आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यासाठी उद्देशाने अनेक योजना सुरू केली आहे. त्यापैकी आज आपण एका योजनेची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे chandan kanya yojana. चंदन कन्या जी आहे ते शेतीच्या बांधावर वीस चंदनाच्या झाडाची लागवड करून त्या झाडाची बारा वर्षे सांभाळ केल्यानंतर मुलीच्या शिक्षणासाठी तसेच तिच्या लग्नासाठी सरकारमार्फत एक रकमी पंधरा ते वीस लाख रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात मुलगी आहे अशा शेतकऱ्यांना चंदन कन्या योजनेअंतर्गत त्यांच्या शेतात बांधावर लागवड करण्यासाठी वीस चंदनाच्या लाकडाची मोफत वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर चंदन लागवडीसाठी मोफत मार्गदर्शन सुद्धा दिले जाईल. लागवडीनंतर एक वर्षाने चंदन झाडाची नोंद सात बारावर घेण्यासाठी मोफत मदत केली जाईल. तसेच चंदन झाडाची वाढ झाल्यानंतर त्याची तोडणी करण्यासाठी वाहतूक परवाना काढण्यासाठी देखील मोफत मदत केली जाईल. राज्यात बहुतांश शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील, त्यांची आर्थिक परिस्थिती ही गरीब असल्यामुळे ते त्यांच्या मुलींना उच्च शिक्षण देऊ शकत नाही. त्यामुळे अशा मुलींना शिक्षणापासून वंचित राहतात व त्या सामाजिक आर्थिक विकासात होत नाही. अशा सर्व गोष्टींचा विचार करून शेतकऱ्यांच्या मुलींसाठी सरकारने chandan kanya yojana सुरू केली आहे. ही योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेताच्या बांधावरती वीस चंदन झाडाची लागवड करून त्या झाडांना बारा वर्षे सांभाळ केल्यानंतर मुलीच्या तिच्या शिक्षणासाठी व लग्नासाठी सरकार मार्फत एक रकमी पंधरा ते वीस लाख रुपयाची आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्याच्या मुली स्वतःचे शिक्षण पूर्ण करू शकतील. या योजनेमुळे मुलीचा सामाजिक तसेच आर्थिक विकास या योजनेमुळे आर्थिक व आत्मनिर्भर बनतील. या योजनेअंतर्गत मुलीच्या नावे लागवड करण्यासाठी वीस चंदनाची झाडे तालुक्या स्तरावर रोपे मिळतील. या योजनेअंतर्गत चंदन लागवडासाठी मोफत मार्गदर्शन केले जाईल. चंदन झाडासोबतच होस्ट म्हणून लागवडीसाठी झाडे दिली जातील. चंदन झाडाच्या लागवडीनंतर एक वर्षाने याची नोंद सात बारा मोफत करून दिली जाईल. चंदन झाडाची वाढ झाल्यानंतर त्याची तोडणी करण्यासाठी व वाहतूक परवाना काढण्यासाठी मोफत मदत दिली जाईल. तसेच चंदन झाडाची Maharashtra sandal grower pharmacy producer कंपनीमार्फत सर्वोच्च बाजारभावाने विक्री करण्यासाठी मोफत मदत केली जाईल. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदाराकडे शेती असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या शेतकऱ्याच्या कुटुंबात मुलगी असणे आवश्यक आहे. अर्जदार कुटुंबातील मुलीचे वय एक वर्ष ते दहा वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत दिले जाणारे चंदनाचे झाड हे शेतकऱ्यांना बारा वर्ष जतन करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना पंधराशे रुपये नोंदणी शुल्क भरावे लागेल.
आणि चंदन कन्या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: वडिलांचे आधार कार्ड, मुलीचे आधार कार्ड, रहिवासी दाखला, मुलीचे जन्म प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो, जमिनीचा सातबारा, शेती असल्याचे प्रमाणपत्र, चंदन.